नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस च रणांगण पेटलेलं आहे आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून क्रमांक चौदासाठी आरतीताई रंजीत बनसोडे व प्रमोद अण्णा शिंदे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडे जाणार आहोत. विशेष म्हणजे आरतीताई रंजीत बनसोडे यांचे मिस्टर रंजीत बनसोडे यांनी मागील नऊ वर्षापासून प्रभाग क्रमांक चौदामध्ये चांगल्या पद्धतीने, सक्षम पद्धतीने काम केलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण अ, त्यांच्याकडे जाणार आहोत. सर, अ, वार्ड क्रमांक चौदामध्ये गेले नऊ वर्षापासून आपण कार्यरत आहात, त्याबद्दल तुमचा अनुभव काय सांगाल आपण?
नमस्कार. मी मागील दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये निवडून आलो होतो. दोन हजार सोळाच्या निवडणुकीपासून आजपर्यंत जनतेत जाऊन तळागाळापर्यंत विविध विकास कामे केली. नागरिकांसाठी मूलभूत गरजा भागवण्यासाठी, मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेऊन प्रभाग क्रमांक चोवीस होता जुना, त्या चोवीस प्रभागामध्ये आज पूर्ण दोन हजार सोळाच्या तुलनेत चित्र बदललेले आहे. तळागाळापर्यंत आणि घराघरापर्यंत जनसंपर्क असल्याने नागरिकांचं मतदान रूपी आशीर्वाद सतत मला लाभत गेलेले आहेत. नागरिक माझ्या सदैव सोबत आहेत, मतदार माझ्यासोबत आहेत.
यापूर्वी आपण केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल यावर्षी पक्षाने परत एकदा आपल्यावरच म्हणजे आपल्या पत्नी ताई अ, बनसोडे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर ती म्हणजे तुमच्या कामाची एक पावतीच आहे, कारण तुम्ही जर प्रामाणिकपणे, स्वच्छ, प- पारदर्शकपणे कार कारभार जर तुमच्या काळामध्ये सांभाळला नसता तर तुम्हाला पक्षाने परत उमेदवारी देण्याचा विचार केलाच नसता. त्याबद्दल तुम्ही नेमकं पक्षाशी काय म्हणू शकता?
पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती दाखवलेला विश्वास ही स महत्त्वाची बाब आहे. मागील काळात मी केलेले विकास कामाची पावती आणि प्रचंड मोठा नागरिकांशी दांडगा संपर्क याची पावती म्हणून मला माझी पत्नी आरती रंजीत बनसोडे ही महिला मधून उमेदवारी ल निवडणूक लढवत आहे. तर तिला नक्कीच माझ्या भागातील नागरिक तिला निवडणुकीरूपी आशीर्वाद देऊन निवडून देतील ही मला पूर्ण शाश्वती आहे.
सोबतच म्हणजे रणजित भैयांचा जनसंपर्क अनुभव आणि सोबत तुम्हाला वार्ड क्रमांक चौदामध्ये प्रमोद अण्णांची तडप तरुण तडफदार नेतृत्वाची जोड दिलेली आहे. अ, जो तुम्हाला जोडीदार दिलेला आहे त्यांच्याबद्दल?
माझे सहकारी मा माझ्या समवेत माझ्या प्रभागातल्या दुसऱ्या टोकातला ते राहतात खालच्या बाजूला आणि मी वरच्या बाजूला राहतो. तर आमच्या प्रभागाची रचना रचनेनुसार आमची साखळी अतिशय चांगल्या पद्धतीची झालेली. आणि मी पूर्वीपासून विचार करायचो की माझे जुने सहकारी नगरसेवक होते तसेच सहकारी मला भेटावेत आणि प्रमोद अण्णा शिंदे एक सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्ती आहेत. तळागाळापर्यंत लोकांची कामं करतात. प्रत्येक सुखदुःखात अडीअडचणीच्या वेळेला नागरिकांच्या ओला हाक देतात. त्यांचं नातं नागरिकांशी अतिशय जिव्हाळ्याचं मी जवळून पाहिलं. पक्षश्रेष्ठींनी त्यां त्यांच्यावरती दाखवलेला विश्वास आणि आमची टाकलेली साखळी ती आम्ही जीवाचं रान करून सार्थ ठरवू. मतदार मायबाप जनता यावेळी उमेदवार पाहणार आहेत, सक्षम उमेदवार. मागील का काय कार्यकाळात केलेली कामे हा सगळ्यात मोठा पुरावा आणि नागरिकांसमवेत केलेली कामे ही हीच सगळ्यात मोठी पावती असणार आहे. म्हणून प्रमोद अण्णा शिंदे आणि आरती बनसोडे हे या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये नक्कीच विजयी होतील एवढी मला खात्री आहे.
प्रभाग क्रमांक चौदामध्ये आताच आपण भैयांकडून प्रमोद अण्णा यांच्याविषयी बरंच ऐकलं. आपण प्रत्यक्ष आता जेव्हा जनता तुम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देईल तेव्हा तुम्ही जनतेला कोणत्या स्वरूपाचे काम आणि कशा पद्धतीने काम करणार त्याबद्दल आपण काय सांगणार?
कसं आहे की अ, जुना आमचा प्रभाग प्रभाग क्रमांक बावीस हा पंचशील नगरचा भाग त्यामध्ये येतो. दोन हजार अकरा साली वासनवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये आमचा हा भाग होता. दोन हजार अकरा नंतर आम्ही नगर परिषद हद्दीमध्ये गेल्यानंतर अ, आम्ही नगर परिषदचे आम्ही हद्दीमध्ये गेल्यानंतर आम्ही नगर परिषदचे रहिवासी झालो होतो, म्हणजे बीड रहिवासी झालो होतो आम्ही. तर बीड रहिवासी झाल्यापासून आमचा जसा प्रभाग नगर परिषदच्या हद्दीमध्ये गेला आहे त्यावेळेसपासून आजपर्यंत आम्हाला स्थानिकला कोणालाही उमेदवारी मिळालेली नाही. पहिल्या वेळेस माननीय श्री बबनजी वडमारे साहेब यांच्या आईला उमेदवारी दिली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने अ, गणेश वाघमारे यांच्या सुविधा पत्नी पूजाताई वाघमारे यांना उमेदवारी दिली. आज आमच्या कुठंतरी प्रभागाला आज न्याय मिळाला. या हे प्रप्रथम सर्व मी पक्षाचं मी अभिनंदन क- करतो, पक्षश्रेष्ठीचं मी आभार मानतो की अजितदादांनी आम्हाला जे विश्वास दाखविला, ते बीडचे पालकमंत्री आहेत, त्यांनी आमच्यावर जे विश्वास दाखविला तो विश्वास आम्ही सार्थ ठरवू.
म्हणजे ज्या परंपरेने आपण म्हणतो की नदीचं पाणी समुद्रापर्यंत पोहोचण्यासाठी वाटात त्याला अडथळे येता कामा नये. महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी प्रभाग क्रमांक चौदासाठी जे असे तरुण तडफदार आणि जनतेमध्ये असलेले उमेदवार दिले, तर याचा आपल्या प्रभागाला कशा पद्धतीने फायदा करून देणार? मी त्यासाठी आरतीताईकडे जातो की महिलांच्या सक्षमीकरणासाठी क- कोणत्या स्वरूपामध्ये कामे करणार त्याबद्दल आपण.
नमस्कार. अ, आमच्या वॉर्डमधील जे विकास कामे आहेत, अ, रस्ते असतील, नाल्या असतील, स्वच्छता असतील, अ, घरकुल वगैरे असतील, अ, ते एल ई डी लाईट वगैरे असतील, ती प्रभागामध्ये आम्ही ग्राउंड लेवल स्वतः उभा राहून वगैरे सगळ्या अ, जनतेमधल्या समस्या जाणून घेऊन त्या पूर्णपणे त्यांना मिळवण्यासाठी अ, दिवस रात्र तत्पर राहू.
आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, गेल्या सोळा वर गेल्या नऊ वर्षामध्ये आपण प्रत्यक्ष कारभार पाहिलेला आहे, तर प्रत्येक म्हणजे विभाग वाईज म्हणण्यापेक्षा की नेमकं या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये कोणकोणती विकास कामं आपल्या हातातून झाली की जे की प्रत्यक्ष म्हणजे आपण म्हणतो ना हातच्या कंगनाला आरसा कशाला, तर त्या कामाबद्दल आपण काय सांगणार?
माझ्या प्रभागामध्ये, जो जुन्या प्रभागामध्ये विकास कामे अतिशय कमी प्रमाणात झालेली होती. ग्रामपंचायत परिसर होता. प्रभाग क्रमांक चोवीस हा दोन हजार सोळामध्ये निवडणूक झाली होती. तर माझ्या पुढे खूप मोठं संकट होतं. मला अक्षरशः सुरुवातीच्या पहिल्या वर्षामध्ये बीड नगर परिषदच्या माध्यमातून कच्चे रस्ते पक्के करण्यासाठी शंभर शंभर टिप्पर लागायचे मुरुमचे. आणि त्यानंतर पुढ पुढील कार्यकाळात मला त्या टिप्परची संख्या आज शंभरवरून आज दहा बारावरती आली. याचं कारण असं आहे की कच्च्या रस्त्यांचं रूपांतर सिमेंट रस्त्यांमध्ये केलं. प्रत्येक घरासमोर गटारीचं पाणी साठलेलं असायचं. माझ्या पुढे संकट होतं की नागरिकांसाठी मूलभूत सुविधा देण्याचं मोठं टार्गेट होतं. ते टार्गेट मी सभागृहामध्ये विविध प्रश्न उपस्थित करून ते पूर्ण केलं. नागरिकांसाठी घरकुल योजना माझ्या प्रभागामध्ये हद्दवाढीचा परिसर असल्याने अतिशय त्या परिसरामध्ये गरजूवंत नागरिक होते की त्यांना घरकुलची आवश्यकता होती. अनेक घरकुल योजनेतून मी त्यांना त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून घरकुल मिळवून दिले, स्वच्छालय मिळवून दिले. प्रभागामध्ये विद्युत पोल बऱ्याच ठिकाणी नव्हते ते मिळवून दिले. प्रभागामध्ये सौर ऊर्जेचे काही लॅम्प लावून दिले. तसेच माझ्या प्रभागात एल ई डी लाईट एकही नव्हती. तर केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या माध्यमातून माझ्या परिसरामध्ये आज पूर्णतः नव्वद टक्के एल ई डी लाईट पोलवरती आज आहेत. त्याच्यातल्या काही बंद वगैरे असतील त्या सुरू होतीलच, पण ऐंशी नव्वद टक्के एल ई डी लाईट आहेत. माझ्या भागात विकास कामं वंचित राहिलेले नाहीत. दहा वीस टक्के कामं बाकी आहेत. दहापैकी आठ कामे झालेले आहेत, दोन कामे मलाही मान्य आहेत, ते बाकी आहेत. पुढील कार्यकाळात आरती बनसोडे आणि प्रमोद शिंदे यांच्या माध्यमातून ती कामं नक्कीच पूर्ण होणार. प्रभागामध्ये पाणी पुरवठा योजना असतील, प्रत्येक घरासमोर मी प पा पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन करून घेतली, पाण्याचे नळ उपलब्ध करून दिले. अमृत योजना माझ्या प परिसरामध्ये कुठेही ठेवली नाही. प्रशासन स्तरावर वेगवेगळ्या कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालय असेल व इतर कार्यालय असतील, तिथं मी माझ्या भागातील जनतेला न्याय मिळण्यासाठी दिवस रात्र झटून नागरिकांशी त तगडा संपर्क ठेवून हे विकास कामं मी पूर्ण करून घेतले. यामध्ये प्रामुख्याने बापूजी नगरसारखा खूप मोठा रस्ता आहे चाळीस फुटाचा, तो रस्ता पूर्ण केला. महात्मा फुले नगरमध्ये मुख्य रस्ता होता, त्या रस्त्याला जाण्यासाठी चिखलातून लोकांना जावं लागत होतं, तो रस्ता पूर्ण केला. महात्मा फुले नगरमध्ये अंतर्गत रस्ते बाकी आहेत, ते देखील यांच्या माध्यमातून पुढील काळात आम्ही पूर्ण करू. भगवान विद्यालयाचा रस्ता होता, तो खूप वर्षापासून प्रलंबित होता, लहान मुलांना जाण्यासाठी खूप अडचणी होत्या, तो रस्ता मार्गी लावला. आता तीन कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता वर्क ऑर्डर मागील काळात झाली. धानोरा रोडचं काम पण सुरू झालं होतं, पण काही कारणास्तव ते बंद झालेले. तर काय निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लागलीच त्या कामाला सुरुवात होईल आणि माझा प्रभाग अजून विकासाच्या दृष्टीने कसा जाईल यासाठी आम्ही तिघेही तत्पर राहू.
अ, बीड प्रहारच्या माध्यमातून आपण अ, जनतेला काय आवाहन करा?
बीड नगरपालिकेच्या न- सार्वत्रिक पंच दोन हजार पंचवीस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी बीड शहर प्रभागाच्या रहिवाशांना एवढं आवाहन करेल की आम्हाला जो पक्षाने विश्वास दाखवला आहे, अजितदादांनी जो आमच्या आमच्यावर विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला आपण भरघोस मताने, प्रचंड मताने आम्हाला विजयी करून आपल्या पालकमंत्री माननीय अजितदादा पवार अ, यांना हे बीडचे पालकमंत्री असल्या कारणाने आम्हाला निधीची कोणतीही कमतरता पडणार नाही. आम्हाला निधी म्हणजे प्रभागामधील कोणतेही प्रश्न प्रलंबित राहणार नाहीत. यासाठी आम्हाला काम करण्याची मायबाप जनतेने आम्हाला संधी द्यावी. आम्ही आपल्या सेवेमध्ये चोवीस तास आम्ही रणजित भैया असतील, आरतीताई असतील, आम्ही आपल्या सेवेमध्ये, आम्ही एक सर्वसामान्य कुटुंबामधले मधील असल्यामुळे आम्हाला प्रभागातील मूलभूत गरजांची आम्हाला अ, म, जा- हे हे जाणीव आहे. त्यामुळे आम्ही अ, आपल्या सेवेत तत्पर राहू, एवढं आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
बीड अ, प्रहारच्या माध्यमातून आताच आपण प्रभाग क्रमांक चौदा मधील दोन्ही उमेदवार व त्यांना सखोल असं मार्गदर्शन करणारे रणजित भैया यांच्याशी दिलखुलास चर्चा केली. अंकुश पवार चिंचाळकर, बीड प्रहार. धन्यवाद.